नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये आता अपूर्वा आणि शशांकचं लग्न जवळ येत आहे आणि या लग्नाआधीच अंजली वर्तकने तिचा प्लॅन बनवलेला असतो आणि त्यानुसार अंजली वर्तक सर्व गोष्टी आता करताना तुम्हाला दिसणार आहे. अंजली वर्तकला काहीही करून अपूर्वा आणि शशांकचं लग्न मोडायचं आहे आणि अपूर्वाला पुन्हा घरी आणायचं आहे. यासाठी ती कोणत्याही थराला जाण्याची शक्यता आहे आणि कौशिकने अपूर्वाचं कोणत्याही दुसऱ्या मुलाशी लग्न लावलेलं नसतं, फक्त असंच एक खोटं नाव चंदू घेतलं होतं आणि त्याची फक्त एकच पत्रिका छापली होती आणि याचाच फायदा घेऊन आता अंजली वर्तकने नकली चंदू उभा केला आहे. आणि आता पुढील भागामध्ये तो शशांकला फोन करताना सुद्धा दिसणार आहे की मी अपूर्वाचा होणारा नवरा चंदू घाटोळे आहे म्हणून. नंतर शशांकला खूप धक्का बसताना दिसला आहे. तो विचारतो, तू कोण आहे, काय आहे, स्पष्ट शब्दात बोल. पण तो फोन तेव्हा ठेवून जातो आणि मोठ्याने असतो. आता अंजली वर्तकच्या प्लॅनमार्फत हा नकली चंदू शशांकला त्रास देत आहे. आता प्रत्यक्षात अंजली वर्तकचा नक्की प्लॅन काय आहे हे समजणं कठीण आहे, परंतु दोन शक्यता नक्कीच आहे. ते म्हणजे ती खोटी तक्रार पोलिसांमध्ये करू सुद्धा शकते की या चंदूसोबत अपूर्वाचं लग्न होणार होतं, परंतु या लोकांनी तिला फसवलं आणि जबरदस्तीने तिला इथं आणलं आणि तिच्याशी लग्न करत आहे असं म्हणून ती पोलिसांमध्ये तक्रार देऊन या चंदूसोबत येऊ शकते आणि हे लग्न मोडण्याचा प्रयत्न करू शकते किंवा अशी काही परिस्थिती ती निर्माण करू शकते की ज्यामुळे नाईलाजाने या दोघांचं लग्न मोडेल आणि अपूर्वा पुन्हा तिच्या घरी येईल, परंतु याची शक्यता खूप कमी आहे. आता हा नकली चंदू काय काय त्रास देतो आणि काय काय करतो हे आता आपल्याला पुढील भागामध्ये समजेलच. पण या सगळ्या गोष्टीचा अपूर्वा, शशांक तसेच कानेटकर कुटुंबाला प्रचंड त्रास होताना तुम्हाला नक्कीच दिसणार आहे. आणि अपूर्वा आणि शशांकचं लग्न होईपर्यंत प्रचंड अडथळे या लग्नामध्ये येताना दिसणार आहे. परंतु या अडथळ्याअंती अपूर्वा आणि शशांकचं लग्न होतं की नाही हे आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी पुढील भागामध्ये समजेलच. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.